आज जागतिक योगा दिवस नवी मुंबईत देखील वाशी येथील सिडको एक्झिबिशनमध्ये साजरा करण्यात आला. जागतिक योगा दिनानिमित्त नवी मुंबईत महानगरपालिका, सिडको आणि आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेच्या माध्यमातून जाहीर योगा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला वनमंत्री गणेश नाईक आणि स्थानिक आमदार मंदा म्हात्रे यांनी सहभागी होत योगसाधना केली. यावेळी ज्येष्ठ नागरिक, शालेय विद्यार्थी आणि महिलांनी मोठ्या संख्येने योग साधनेत सहभाग घेतला होता.
मी योग रोज नाही करत, परंतु माझ्या व्यायामाच्या पद्धती फार वेगवेगळ्या आहेत. कधी मी डोंगरावर चढतो, कधी आठ आठ मजले चढतो, कधी सायकल चालतो, कधी चालतो, कधी झाडावर पण चढतो. तुम्हाला विश्वास वाटत असेल की आता यामध्ये गणेश का झाडावर चढला? माणसाच्या शरीराला दररोजचं थोडंसं वलन लावलं तोच योग आहे. शरीर स्थिर होता कामा नये. आज एकवीस जून जागतिक योग दिन आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी ज्याला ते पंतप्रधान झाले त्या वर्षापासून जागतिक योग दिन म्हणून त्यांनी आजच्या दिवसाला महत्त्व दिलं आणि आज जगाच्या पाठीवर योगाचं महात्म्य वाढलेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं शहरामध्ये म्हणजे राजधानीचं शहर, जिल्ह्याचं शहर, तालुका, गाव, वाड्या वस्त्यांमध्ये योगाच्या माध्यमातून जागृती जी शारीरिक संपन्नता राहावी म्हणून केली जाते, ही निश्चितपणे चांगलं जीवन जगण्याकरता ही बाब गरजेची. ओके.
आज निश्चितचपणे खूप आनंदाचा दिवस आहे. आज आपण आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या निमित्त साधून एकवीस जून रोजी नवी मुंबई महानगरपालिका आहे, आर्ट ऑफ लिव्हिंग आहे आणि प्रजापिता यांच्या ज्या शिलादेवी आणि त्यांचं जे काही सगळेच लोक आहेत, सिडको आहे. आणि आपण जर बघितलं असेल तर आज शाळेतली मुलं, नागरिक आणि महानगरपालिकेचे अधिकारी, लोकप्रतिनिधी, विशेषतः माननीय मंत्री गणेशजी नाईक, माननीय आमदार मंदाताई म्हात्रे यांनी सर्वांनीच इथे खूप मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. आज जवळजवळ पाच हजारच्या वर आपल्याला इथे विद्यार्थी आणि सगळे नागरिक या या उत्सवामध्ये सहभागी झाले. आणि निश्चितपणे आपण ज्यावेळेस म्हणतो की मनाची शांती, मनाचं आरोग्य हे सर्वात महत्त्वाचं आहे, कारण आज आपल्याला स्वच्छता ज्यावेळेस आपण म्हणतो तर मानसिक स्वास्थ्य स्वास्थ्य हे खूप महत्त्वाचा भाग आहे. योग हा जो भाग आहे की ही ही जी क्रिया आहे याच्यामधून निश्चितपणे मानसिक स्वास्थ्य वाढवण्यासाठी मदत होते. आज आपण आर्ट ऑफ लिव्हिंगचे जे काही आपले जे काही आज इन्स्ट्रक्टर होते त्यांच्यामार्फत सगळ्यांना योग कसा करावा हे एक पंचेचाळीस मिनिटाचं आपण सांगितलं आणि मनाचे स्वास्थ्य कसं राहावं याचं प्रजापिता ब्रह्माकुमारीच्या ज्या शिलादेवी आहे यांनी सुद्धा आपल्याला सांगितलं. मला खात्री आहे की नवी मुंबईतले नागरिक याचा निश्चितपणे आपण दररोजच्या दिवसा नित्यक्रमामध्ये याचा सहभाग करतील, आपलं मनाचं चांगलं आरोग्य ठेवतील. शहराची जशी स्वच्छता आपण ठेवतो तशी मनाची स्वच्छता चांगली राहील आणि एक चांगलं सदृढ नागरिक होण्यासाठी निश्चितपणे मदत होईल.
अमोल कांबळे, janshakti, नवी मुंबई.